एक हां, बोला ना.
सर, मी उशीर दीपाली सुरेश. आज आमची चार दिनांक चार दोन दोन हजार चोवीस या दिवशी आमचा पेपर होता. साडेआठ वाजता क्लोजिंग डे डे गेट क्लोजिंगचा टाइम होता साडेनऊ साडेआठ वाजता. तर मी फक्त साडेआठ वाजता इथं आलेली, पण दोन मिनिटं वरती जायला लागणारच ना मला. मी आठ बत्तीसला वरती गेलेले आणि दरवाजे सगळे बंद करून घेतले. इतके ठोकले, इतके ठोकले, तरी बी त्यांनी उघडले नाही आणि म्हणे सगळं सगळं संपून गेला वेळ. सा- सव्वा नऊ पर्यंत लॉग इन होत राहतं. पेपरचं टायमिंग आमचं नऊ ते साडे दहा वाजता आहे. आता आम्ही काय करणार? एक वर्ष आमचं वाया जाणार आहे. एक वर्ष वाया जाणार आहे, पण नंतर चार वर्ष चार वर्ष होणार आहे M H C T B Ed. काय करणार आम्ही? आणि ही काही मोठी परीक्षा असं काही नाही. M S C T B Ed असं परीक्षा आहे. काय करणार आम्ही? सगळ्या लग्न झालेल्या स्त्रिया आहे.
आमच्या सर्व लेडीजचे नुकसान झालंय की सर या.
चार वर्ष याच्यानंतर चार वर्ष बीएड ला लागणार आहे. म्हणजे आमचं हे चार वर्ष आणि हे क्लास एक वर्ष, म्हणजे पाच वर्ष वाया जाणार आहे. काय करणार आम्ही याचं सांगा. याच्यावर तोडगा काढा, नाहीतर या कॉलेजवर कार्यवाही करा.
पुन्हा पेपर घ्या आमचा.
आमचा पेपर नंतर नेक्स्ट बॅचला घ्या, नाहीतर नंतर कारवाई करा, एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही.
आणि टायमिंग जर साडेआठचा आहे तर त्यांनी आतमध्ये सोडलेच कसं काय सर?
आणि आम्हाला म्हणता आठ चाळीसला आम्ही गेट बंद केले. इतकं खोटं बोलू शकता का?
आठ चाळीसचं त्यांनी टायमिंग दिलाय वरती, तरी आम्हाला मध्ये घेतलं नाही. हा कुठला प्रकार आहे सर त्यांचा?
बोला.
आम्ही पण टीचर आहोत, आम्हाला पण माहिती आहे. जर काही तुमचे नियम आहेत तर कॅम्पसमध्ये ॲटलीस्ट जेवढे मुलं आहेत त्यांनी त्यांचं लॉग इन करून घ्यायला पाहिजे होतं.